बातमी साताऱ्यातून. साताऱ्यात उमेदवार काँग्रेसचा की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा असा प्रश्न उपस्थित झालाय. पृथ्वीराज चव्हाण साताऱ्यातून लढण्यास इच्छुक आहेत. जागा अदलाबदलीसाठी सातारा उमेदवार घोषणा टाळली आहे. त्यामुळे साताऱ्यामध्ये उमेदवार काँग्रेसचा असणार की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा याबाबत अद्यापही खुलासा झाला नाहीये. पृथ्वीराज चव्हाण सुद्धा साताऱ्यातून लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे जागा अदलाबदलीसाठी सातारा उमेदवार घोषणा टाळली आहे का असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित होतोय. साताऱ्यामध्ये अद्यापही शरद पवार यांनी उमेदवाराची घोषणा केली नाहीये. तर पृथ्वीराज चव्हाण यांनी याबाबत काय वक्तव्य केलंय पाहूया.
बिलकुल उमेदवारांच्या बद्दल काही चर्चा जाहीरपणे करू नका. त्याबद्दल आदरणीय शरदचंद्रजी पवार जो निर्णय घेतील तो महाविकास आघाडी, राज्यातली महाविकास आघाडी मान्य करेल.
तर प्रकाश शेंडगे आपल्यासोबत लाईव्ह जोडलेले आहेत. प्रकाश, साताऱ्यातील अद्यापही तिढा सुटत नाहीये.
नक्कीच जगदीश, गेल्या काही दिवसापासून लोकसभेच्या जागेवरून साताऱ्यामध्ये मोठा तिढा झालेला आहे. खरं तर भाजपने सुद्धा आतापर्यंत उमेदवार दिलेला नाही, राष्ट्रवादीने सुद्धा दिलेला नाही आणि काँग्रेसने सुद्धा दिलेला नाही. हा सातारा जिल्हा हा खरं तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो. गेल्या बऱ्याच लोकसभेमध्ये राष्ट्रवादीचे खासदार येथे निवडून आलेला आहे आणि या वर्षी मात्र गेल्या बऱ्याच दिवसापासून या जागेवर तिढा निर्माण झालेला आहे. भाजपने भाजपचे उदयनराजे भोसले यांनी स्वतःहूनच आपली उमेदवारी जाहीर केलेली असली तरी सुद्धा गेल्या का दोन दिवसापूर्वी शरद पवार सातारामध्ये आले होते आणि त्यांनी दोनच दिवसात आपला उमेदवार जाहीर करू असं सांगितले होते. परंतु काल कराडमध्ये झालेल्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि उपमुख्य मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यात कमराबंद जवळजवळ अर्धा तास चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे सातारमधील उमेदवार असेल असं एकंदरीत घोषणा म्हणता येणार नाही, परंतु एक शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. त्यामुळे सातारमध्ये एकच चर्चा झालेली आहे की आता राष्ट्रवादीने ही जागा सोडून काँग्रेसला देऊन उदयनराजे विरोधात पृथ्वीराज चव्हाण लढणार की काय अशी शंका उपस्थित केली जात आहे. जगदीश
जी धन्यवाद प्रकाश दिलेल्या या माहितीबद्दल. तर आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे यांनी साताऱ्यातील ही माहिती दिली आहे.